जरा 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 थांबा. वाद घालायचा असेल तर बाहेर जा. कोण आहेत ते? कोण आहेत ते? त्यांना बाहेर घेऊन जा.
ए, त्याला इकडे स्टेजवर घेऊन या. स्टेजवर, स्टेजवर, स्टेजवर आणा त्याला. स्टेजवर आणा. ए, बसा, खाली बसा, काही प्रॉब्लेम नाही. आपलाच माणूस आहे ना, आपला बांधव आहे.
नुसतं जय श्रीराम, जय श्रीराम. राम की बात हो गई, अभी काम की बात करो.
जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.
घराणेशाही बद्दल बोलता. होय, मला अभिमान आहे. माझी घराणेशाही मान्य नसेल तर यांनी ते ठरवायचं. मला तर माझ्या घराण्याचा अभिमान आहेच.
म्हणून भविष्यात देखील तुमच्यातलाच एक जण उद्या इथे येऊन मुख्यमंत्री झाला पाहिजे अशी माझी भावना आहे.
शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? 19 साली माझा पाठिंबा घ्यायला शिवसेनेचा, माझ्या शिवसेनेचा, होय, माझ्या शिवसेनेचा.
फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना.